उद्या एकादशी आहे आणि एकादशीनिमित्त कच्च्या केल्यांची वेफर आम्ही गोड आणि सॉल्टी थोडे वेफर बनवून घेतलेले आहेत आणि ते पण ऑइल फ्री क्रिस्पी असे वेफर बनवून घेतले.
केला पिकत आलेला आहे, बाकीची केली सर्व कच्ची आहेत. हा एक पिकत आलेला आहे केला, इकडे आहेत ती पण कच्ची आहेत. तिकडे एक लागलेला आहे फणा, इकडे आता फूल आलेलं आहे. बाकीचे सर्व झाडांना अशी लागलेले आहेत. ही ना पानं जास्त जास्त पाणी असलं ना की जास्त लागत नाही, हे कमी लागतात. आता पाऊस जसा कमी झाला ना तसे हे जास्त वाढायला लागले. आता हे जाम खूप सारे असे आलेले आहेत. आता काही दिवसानंतर ह्याचे वडे बनवत असते ह्या पानांचे, पण पानं आता बारीक आहेत कारण की पाऊस असतो ना आणि हे शेत आहे, शेतामध्ये पाणी असल्यामुळे त्याला पाणी कमी नाही करता येत ह्या झाडाला. झाडाला म्हणजे ह्याला पाणी जास्त ओव्हर नाही लागत, कमी लागतो पाणी, पाण्याची क्वांटिटी कमी लागते ह्या झाडांना. आज पाऊस पडलेले असल्यामुळे आजही पाणी भरपूर झालेलं आहे शेतामध्ये. हा बघा, हा माझ्या इथला व्ह्यू आहे घराच्या इथून. इथे एक हा डोंगर आहे, नंतर पलीकडे एक दुसरा डोंगर आहे, तिसरा डोंगर, तिसरा डोंगर टाकून चौथा डोंगर येतो ना, त्यावेळी इथे सुल्या लागतो आणि सुल्यातली लोकं चौथा डोंगर टाकून मार्केटला येतात. आणि इथे मी भरपूर सारे कांदे टाकलेले आहेत हे लावण्यासाठी. आमचे म्हणजे कांद्यांची गोण होती ना, त्या गोणीमधनं भरपूर कांदे म्हणजे चार पाच किलो तरी कांदे फुकट गेलेत. इकडे टाकलेत मी, भरपूर सारे टाकलेले आहेत इकडे तिकडे. हे असे लावले ना की खाली कोंब येतात आणि मग आपल्याला भाजीला पाती, कांद्याची पात जर लागली ना, ते पात घेऊ शकतोय. घरगुती उपाय. थोडीशी पाहिजे असेल म्हणजे जर कोणती ग्रेव्ही बनवायची असेल तर ग्रेव्हीमध्येही मिक्स करू शकतोय. तिकडे भरपूर कांदे आहेत, नंतर दाखवेन मी ते कांदे मोठे झाल्यानंतर. आणि तुमच्याकडेही कांदे जर खराब झालेले असेल ना तर याप्रमाणे कांदे असे जमिनीत नाही तर कुंडीमध्ये नाही तर असे मोठा बकेट असेल ना त्या बकेटमध्ये लावू शकता. मग खूप सारे असे कांद्याची पात भेटते आपल्याला. ज्यावेळी कांदा आपण असं लावतो ना त्यानंतर आपल्याला ह्या कांद्याचा काही उपयोग नाही आहे. बी आणून जर लावलं ना तर त्या कांद्याची पातीची आणि कांद्याचा उपयोग होतो. या कांद्याचा नंतर हा कुजून जातोय, त्याचा फक्त आपल्याला ह्याचाच उपयोग होतोय. ही भाजी आहे ना, ह्याची भाजी बनवतात, छान लागते. केली कट करण्यासाठी सुरी घेऊन येते आणि खुर्ची घेऊन येते, कारण की खूप उंचावर आहेत केली. हे बघा, भरपूर उंचावर आहेत केली. इथे खाली चेअर ठेवणार आहे आणि चेअरवर चढून मग हे तोडणार आहे. परवाला आहे एकादश, एकादशीसाठी ही तयारी चाललेली आहे. एकादशीला मी केली फ्राय करून नाहीतर वेफर बनवून नाहीतर उपासाचा फराळ काहीतरी बनवून खाणार आहे. मी जास्त करून उसळ बनवते याची केल्यांची गोड, नाहीतर वेफरही बनवते. आई माझी जास्त वेफर बनवते, म्हणजे कट करते अशी, मी दाखवेन तुम्हाला नंतर. ह्या केल्यांचा उपयोग मी जास्त भाजीसाठी नाहीतर वेफर बनवण्यासाठी नाहीतर उसळ बनवण्यासाठी करते, कारण की ही केली थोडी मोठी झाली ना की ती केली म्हणजे वेगळीच काळपट होतात. ते म्हणतात ना झाडांची एक प्रक्रियाच असते, म्हणजे ती काही वेळेला थोडे जर मोठे झाले ना तर खराब होतात. त्याप्रमाणे ही केली आहेत, नंतर खराब होतात, आत्ता नाही. ज्यावेळी पिकायला येतात ना, पण केला जर खायला जर पिकलेला जर केला जर खाल्ला ना एक नंबर, एक असा बाईट मारला ना तर खरं सांगते एक नंबर लागतात ही केली. ही आता मी चेअर आणले, आता वरती चढते आणि केली काढते ही. आणि हा केल्यांचा हा जो ज्यूस आहे ना, हा बघा हा ज्यूस पडतोय ना, हा ज्यूस आहे, तो ज्यूस डोळ्यात वगैरे हातावर जरी पडलं ना तरी हात काले होतात. नाहीतर तुम्ही सुरीच्या साहाय्याने, आता हे ही चेअर आहे ना, ही चेअर कशी काय काली पडली माहिती आहे, ह्याच्यावर केल्याचा ज्यूस पडला असल्यामुळे ही चेअर काली पडलेली आहे. मी जास्तीत जास्त करून केली काढण्यासाठी ती चेअर बाहेर असते, त्याच्यामुळे ती डाग झालेली आहे, त्याच्यामुळे मी घरात घेत नाही आम्ही. आणि हे डोळ्यात हे कपड्यांवर जरी पडले ना तर ब्लड जसं काय आपल्या पूर्ण कपड्यांना ब्लड लागला आहे ह्याप्रमाणे रेड रेड होतोय, म्हणजे आपले कपडे ब्लडने पूर्ण माखलेले आहेत, नाहीतर म्हणजे हा तसेच होतात डाग, एवढे डेंजर बसतात ना ते निघत नाही कधी. आणि हा चीक आहे ना केल्यांचा, हा पूर्ण चिकट असतो. आता माझ्या या हाताला लागला आहे इथे चिकतो, मग तो चिक नंतर ना खराब पूर्ण करतोय सर्व ड्रेस वगैरे काही असेल, सुरी जरी असेल ना तर सुरीही काली पाडेल. आणि ही दोन केली मला मोस्टली झाली, भरपूर झालीत, कारण की ही खूप मोठी आहेत, ही दिसतात छोटी पण मोठी आहेत. आणि ही दोन केली मोस्टली का झालीत, कारण की एकादस पकडणारी मी एकटीच असल्यामुळे ही केली माझ्यासाठी भरपूर. जर कमी वाटली तर काढू शकते, कारण की माझ्याकडे केल्यांचे फणेच आहेत आणि ते पण ओरिजिनल. माझ्याकडे केल्यांची चार प्रकारच्या प्रजाती आहेत आणि त्यांना काही केली लागलेली नाही आहेत. वेलची केलाही आहे अँड तिकडे लावलेली आहेत, इकडे नाही आहेत. नॉर्मल केला जसं आपल्या मार्केटमध्ये मिळतो ना त्याप्रमाणे ही केली आहेत. आणि दुसरा म्हैस केलाही आहे आणि हा ना कालपट होतो, वेगळाच होतो, हाही केला आहे. म्हणजे चार प्रकारच्या प्रजाती झालेल्या आहेत माझ्याकडे केल्यांच्या.
जे केली झाडावरून काढून आणलीत ना ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. कच्च्या केल्यांची तुम्ही डीप फ्राय वेफर बनवली तरीही वेफर बनते. मी बिना तेल मिक्स करता म्हणजे थोडाच तेल मिक्स करून वेफर बनवून घेते. थोडाच म्हणजे हाफ टीस्पून घी मिक्स करून छान असे क्रिस्पी बनाना चिप्स तयार होतात. बनानाची जी ग्रीन स्किन आहे ती काढून घ्यायची आहे आणि जेवढे पातळ चिप्स पाडता येतील तेवढे पातळ चिप्स पाडून घ्यायचे. बाकीची केली म्हणजे सर्विस केली. केली कधी पण आतून खराब होतात, पण हा बनाना अजून खराब नाही झालेला, कारण की मी मगाशी सांगितलं होतं की बनाना हा खराब होतो पिकत आल्यानंतर. हाफ टीस्पून घी मिक्स करून नाहीतर ऑइल, घी गरम करून घ्यायचं आहे आणि बनाना चिप्स फ्राय करून घ्यायचे आहे, शालो फ्राय करून घ्यायचे. मी बनाना कट करून घेतले आणि पाण्यामध्ये मी हळद मिक्स करून घेतलेली आहे. हळद उपासाला खात नाही, पण बनाना ही चिप्स मी पहिल्यांदा बनवते उपासाच्या अगोदर, म्हणून मी यामध्ये हळद मिक्स करून घेतलेली आहे. मी थोडीच हळद मिक्स करून घेतले, जास्तही हळद मिक्स नाही केलेली. बाहेरून जे आपण वेफर आणतो त्याच्यामध्ये खूप सारी हळद मिक्स केलेली असते वेफरमध्ये. वेफर शालो फ्राय करून घ्यायचे, क्रिस्पी करून घ्यायचे आणि थोडा सॉल्ट मिक्स करून ट्विस्ट करून घ्यायचे आणि न हळद टाकता याचप्रमाणे तुम्ही घरच्या घरी वेफर बनवू शकता. सेकंड वेफर मी शुगर पावडर मिक्स करून वेफर बनवून घेतले. तुम्ही डीप फ्राय करूनही वेफर बनवू शकता, पण त्यावेळी पातळ एकदम वेफर बनवू नका घेऊ, थोडे नॉर्मली जाडसरच ठेवा. आणि हां, I video आवडल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायला विसरू नका.